रामराम शेतकरी मित्रांनो, लोकसभा निवडणुकीच्या काळात केंद्र सरकारने महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना सहा देशामध्ये कांद्याची निर्यात करण्यास परवानगी दिली आहे. याचे स्वागत करत हातकणंगलेचे लोकसभा उमेदवार राजू शेट्टी यांनी जोरदार टीका केली आहे. धडाधड त्यांचे उमेदवार पाडा, त्याशिवाय हेच काय कुठलेही सरकार कांद्याकडे वाकड्या नजरेने बघण्याची हिंमत करणार नाही, अशी टीका शेट्टी यांनी केली. निर्यातीला परवानगी द्यायचीच आहे तर सर्व अटी काढून टाका. गेल्या अनेक महिन्यापासून शेतकरी कांदा निर्यात बंदीच्या विरोधात आंदोलन करत होते. वारंवार सरकारकडे निवेदने जात होती, आंदोलने होत होती, शेतकरी रस्त्यावर उतरत होते, पण सरकार ऐकायला तयार नव्हते. जशा लोकसभेच्या निवडणुका आल्या व भाजपा आणि त्याच्या मित्रपक्षाचे उमेदवार पराभूत होणार असे लक्षणे दिसताच सरकार जागे झाले, असा आरोप शेट्टी यांनी भाजपावर केला आहे. आधी गुजरातमधील दोन हजार टन पांढरा कांदा निर्यातीला परवानगी ही दिली. यावर टीकाटिप्पणी सुरू झाल्यानंतर नव्याण्णव हजार टन कांदा निर्यातीला परवानगी दिली. या निर्णयाचे आम्ही स्वागत करतो, पण हा फार उशिराने घेतलेला निर्णय आहे. निर्यातीला परवानगी द्यायचीच आहे तर अटी कशाला घालता, असा सवाल करत शेट्टी यांनी जेवढा कांदा निर्यात व्हायचा तेवढा होऊ दे, त्यावरील बंधनं काढून टाकावी अशी मागणी ही केली. तसेच शेतकऱ्यांनी डोळे वटारल्यानंतर जर सरकार घाबरत असेल तर धडाधडा त्यांचे उमेदवार पाडा, त्याशिवाय हेच काय कुठलेही सरकार कांद्याकडे वाकड्या नजरेने बघण्याची हिंमत करणार नाही, असे आवाहन शेट्टी यांनी शेतकऱ्यांना केले आहे. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.